Hey guys, welcome to back my Shakha Bhai YouTube channel. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि इन्फॉर्मेशनल असा होणार आहे, खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. तर मित्रांनो, आपला पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला यूट्यूब कलाकार आणि सर्वांचा आवडता सिंगर तो म्हणजेच Roshan Ravte. तर मित्रांनो, रोशन रावतेचे लग्न येत्या दोन तीन दिवसात जवळ आलेलं आहे. तर रोशन रावतेचे लग्न कधी आहे किंवा त्याचा साखरपुडा कधी आहे आणि रोशन रावतेचे लग्न कधी लागणार आहे आणि रोशन रावतेच्या लग्नाला कोणकोणते यूट्यूब कलाकार येणार आहेत हे सर्व काही आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
आपल्या सर्वांना माहीत आहे की Roshan Ravte आपल्या पालघर जिल्ह्याचा नावाजलेला असा यूट्यूब कलाकार आहे, सिंगर आहे, ज्यांचा आवाज हा पूर्ण पालघरमध्ये तर गाजत आहे परंतु महाराष्ट्रभरही गाजत आहे. रोशन रावतेचे पूर्ण नाव आहे रोशन भाऊ रावते. तसेच रोशन रावतेच्या बायकोचे नाव आहे दीपाली रामदास पाडेकर. रोशन रावतेचे गाव आहे पालघर जिल्ह्यातील पालघर तालुक्यातील मुक्काम पोस्ट खामलोली हे रोशन रावतेचे गाव आहे. तसेच रोशन रावतेच्या होणाऱ्या बायकोचे गाव आहे पालघर जिल्ह्यातील पालघर तालुक्यातील मुक्काम पोस्ट सावरखंड हे रोशन रावतेच्या होणाऱ्या बायकोचे गाव आहे. रोशन रावतेचा साखरपुडा रविवारी तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर रोशन रावतेची हळद व स्वागत समारंभ रविवारीच आठ ते अकराच्या दरम्यान होणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी सोमवारी चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी रोशन रावतेचे लग्न लागणार आहे दुपारी तीन वाजता सावरखंड या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्ही पण रोशन रावतेच्या लग्नाला नक्की या. आपल्या पालघर जिल्ह्याचे सर्वात जास्त नावाजलेले असे यूट्यूब कलाकार ते पण रोशन रावतेच्या लग्नाला येणार आहे. तर आपण सर्वांनी रोशन रावतेच्या लग्नाला नक्की जाऊया. तर मित्रांनो, आपण जाणून घेतलं की रोशन रावतेचे लग्न कधी आहे आणि रोशन रावतेच्या लग्नाला कोणकोणते यूट्यूब कलाकार येणार आहेत. तर हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण समजेल की रोशन रावतेचे लग्न कधी आहे आणि कोणत्या गावी आहे आणि रोशन रावतेच्या लग्नाला कोणकोणते यूट्यूब कलाकार येणार आहेत. तर रोशन रावतेंनी सगळे आपल्या यूट्यूब कलाकारांना, त्याच्यानंतर जे सबस्क्रायबर आहेत त्यांचे आहेत त्यांना त्यांनी इन्व्हाइट केलेलं आहे. तर नक्की त्यांच्या लग्नाला तुम्ही पण या, मी पण येणार आहे. तर नक्कीच आपण सर्व रोशन रावतेच्या लग्नाला जाऊया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.